स्वामी समर्थ श्री गजानन महाराज. तर चला आता आपण आठवा अध्याय वाचूया. श्री गणेशाय नम. जय जय यमुना तटी विहार मधुसूदना पतित पावन करुणा घना गोपसखानंद नंदना ब्रह्मभूषणा जगतपते त्रिभुवन नायका करुणा घना गोपगणा क्षणी नागमे तुझ्या विना राधा रमणा कुंजवना धेनुचारित्रे स्वये तुझे कृपा करी यदुनाथ नम्रचरती तुझ्या माता मार्ग दाखवी दीन अनाथा हेच मागणे तुझ्या प्रती तव कृपा असता खरी स्वानंदा उठती लहरी लिखाण करण्या हितकारक होईल पुढती निश्चित कुंकवासी आले मरण खंडूजी झाला मनी खिन्न भावा भावात भांडण भाऊबंदी सुरू झाली. देशमुख आणि पाटील दुही हीच गावातील वाद वाढता त्यातील विकोपास भांडण जात असे. ऐसाच काही घडला प्रकार खंडू पाटला पडे विचार गजाननावरी सर्व भार टाकून या दर्शना गेले असे ठेवून या पायावरी शिर केला नमस्कार. कृपादृष्टी आम्हावर असू द्या द्यावी वदतसे जाणून या भावनेसी धरिले त्याशी हृदयासी करीतसे सत्वनासी दयार्णव होऊनी नाही भिण्याचे कारण जावे आता परतून. पाटील निर्दोष म्हणून या सिद्ध त्याची करविले. गजानन विनंती करी खंडू पाटील राहण्या घरी नेता झाला. सत्वरी इच्छा त्याची पाहुनी महाराज असता सदनास ब्राह्मण करीती मंत्रघोष वस्ती स्थान तेलंगणास अकस्मात येती शेगावात मंत्र म्हणून या चूक झाली सद्गुरूंनी ती दर्शविली. वेदवाणी पटविली निजासनी बेसुनिया वदने झाले ब्राह्मणासी वेदिक झाला तुम्ही कशाशी निरर्थक साधवे कारणे योग्य नसेही हो पोट भरण्या जरी ज्ञान सत्य करावे विद्यार्जन म्हणविता जरी ब्राह्मण कर्मठ म्हणून या वावरा स्पष्ट करून या उच्चार गजानन वदती ते स्वर न लावता उशीर चकित केले विप्रात दिवसाच्या परमहंस वेदवंत त्या अंगी खास द्यावया जीवन मुक्तीस सिद्ध योगी हा असे खंडू पाटला बोलविले हस्त त्याच्या दान दिले ब्राह्मण ते संतोषिले गेले सोडून शेगावात ते महाराजांसी कंटाळले गावात राहून त्या भले पाटलाच्या मळ्यात आले. शिवमंदिरी ते पाहून या मंदिर शेजारच्या ओट्यावर सावली असे थंडगार निंबवृक्ष भरला वर आसन तिथे घातले. जागा असे ती छान रमले असे तिथे मन झोपडी द्यावे रे करून वदते झाले श्री कृष्णाजीसी असता पाटील सेवे पडती गोष्ट अद्भुत दहावीसी. गोसावी तितक्यात त्या ठाई आले. पातले ब्रह्मगिरी गोसाव्यास आहोत आम्ही शिष्य साचे मानस आमुचे भोजनाचे निवेदन ते जाळले शिरापुरीचे भोजन मागते झाले सर्वजण राहू राहू म्हणती दिवस तीन.
नंतर पुढती जाणे असे. आज नसे अन्नदान हजर असे भाकरी चून त्याच आपण घेऊन या करा भोजन. मळ्यात हो भोजनेतर बैसले जरा जन सुरू झाले निरंतर. पुन्हा न रुचले प्रवचन शब्द छल तो व्यर्थीचे. कुजबुज ती सुरू झाली ब्रह्मगिरीच्या कानी गेली. थोर याऊनी गुरुमाऊली श्रद्धास्थान आम्हासी. गोसावी तो रागावला सर्व थापासी आला भला. चिलमी माझी गांजा भरला भास्कर देतसे गजानन. चिलम घेता गजानन ठिणगी पडली पलंगी. जाण पेट घेई पांघरून धूर निघू लागला. क्षणात भडकला अंगावर. समर्था वदला भास्कर उतरा खाली सत्वर. सद्गुरुनाथा गजानना ते तेथे वदती भास्करासी. आणा इथे ब्रह्मगिरीसी नेन छिंदिती लोकांसी. सत्य करून या दाखवया गुरुआज्ञान ती मानुनी भास्कर करी पाचारण. ब्रह्मगिरी घाबरून वदतसे तयाला नच न्यावे धरुनिया. त्याचा तो कर भास्कर ओढी फरफर गजानन समोर आणून या उभा करीतसे. नेन दहसी पावक खरे खरे शब्द देख गोसाव्यास त्या त्या धाक पडला असे खचित क्षमा मागे समर्थ्याची. ना ओळखले मी तुम्हासी सद्गुरु गुणरासी. नतमस्तक तो जाहला. इति श्री गजानन महात्म्य अष्टाध्याय समाप्त. गण गण गणात भूते गण गण गणात भूते गण गण गणात भूते.